उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एखाद्या वेळेस जेवण किंवा नाश्ता आपण हलका फुलका केला पाहिजे, कारण भरपूर उष्णता असते, तापमानाचा पारा वाढलेला असतो आणि अशातच आपल्या शरीराची उष्णता देखील वाढते. अशा वेळेस आपण एखाद्या वेळेसचा नाश्ता किंवा जेवण अगदी हलकं फुलकं केलं पाहिजे, म्हणजे शरीराला ते पचायला देखील सोपं जातं. असाच एक नाश्त्याचा प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तो अगदी सोपा आहे बनवायला आणि पचायला देखील तितकाच हलका आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी दही टाकलं आहे मी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण जे आहे ना ते छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे रवा आणि दही. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर याला आपण एक 5 ते 7 मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं. म्हणजे याच्यातलं काय होतं, जो रवा आहे ना तो पाणी शोषून घेतो, जे दहीतलं पाणी आहे ते, आणि मस्त भिजला जातो, छान असा फुलला जातो. तर इथं बघा मस्त मिक्स करून घेतलं हे मी आणि आता याला झाकून ठेवून देते. 2 कच्चे बटाटे घेतलेत, त्याच्यावरचं सगळं साल काढून घेतलं आहे मी, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत आणि आता त्याला कट करून घेते. तर इथं मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेत. बटाट्यामुळं काय होतो, हा नाश्ता सॉफ्ट होतो, खूप सॉफ्ट होतो आणि चवीला पण छान लागतो. तर आता बटाटा कापून घेतल्याच्या नंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, एकदम थोडंसं पाणी टाकायचं, मस्तपैकी याची पेस्ट तयार करून घ्यायची. जास्त पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं नाही, कारण ऑलरेडी बटाट्यामध्ये पाणी असतं. तर थोडंसंच पाणी टाकून मी हा बटाटा फिरवून घेतला आहे आणि बॅटर पण बघा किती मस्त फुललं आहे. आणि आता या बॅटरमध्ये आपल्याला बटाट्याची पेस्ट टाकून द्यायची. पेस्ट टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून रवा आणि ही पेस्ट एकजीव होईल इथपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचे. तर इतकं हलकं आणि छान जसं इडलीचं बॅटर बघा दिसतं तसंच हे बॅटर दिसतंय. आता हा नाश्ता की नाही अगदी हलका आणि जाळीदार व्हावा याच्यासाठी मी इथे इनोचा पाऊच टाकते. जर तुमच्याकडे इनो नसेल ना तर तुम्ही बेकिंग सोडा आहे ना तो हाफ टेबलस्पूनपेक्षा कमी टाकला तरीही चालेल. मस्त बॅटर फेटून घ्यायचं, बघा किती हलकं झालं बॅटर. हे मिश्रण जितकं हलकं होईल ना तितका नाश्ता सॉफ्ट आणि जाळीदार तयार होईल. आता इथं मी केकचं भांडं घेतलं आहे आणि त्याला लावलेलं आहे तेल. आता या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण मी टाकून देते. मिश्रण टाकून घेतल्याच्या नंतर भांड्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, जे मिश्रण आपण टाकून घेतले ना ते चारी बाजूला एकसारखं पसरलं जातं. एक साईडला मी गॅसवरती पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, मस्त उकळी आली पाण्याला. आता याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यावरती ठेवलं आहे बॅटर. एक 10 मिनटं आपण याला वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनटानंतर मी याच्यावरचं झाकण काढून घेतलं आहे आणि आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देणार आहे आणि थोडासा लाल मसाला. तर याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकतर नाश्ता दिसायला छान दिसतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे चवीला मस्त लागतो.
आता पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 6 ते 7 मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. तर 6 ते 7 मिनटानंतर मी झाकण काढून घेतलं आहे. तर बघा परफेक्ट असा नाश्ता आपला झाला आहे तयार. चवीला पण खूप मस्त लागतो, पोट पण तितकंच भरतं आणि पचायला देखील हलका आहे. तर आता इथं बघा हा नाश्ता मी काढून घेतल्याच्या नंतर अगोदर भांडं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेतल्याच्या नंतरच याला बाहेर काढून घ्यायचं, कारण थंड झालं तरच हा जो नाश्ता आहे ना तो पटकन बाहेर निघला जातो. थोडंसं टॅप करून घ्यायचं. बघा जराही भांड्याला चिकटलं वगैरे काही नाही, मस्त जाळीदार हा नाश्ता झालाय तयार आणि सॉफ्ट पण बघा. आपण याच्यामध्ये बटाटा वापरला आहे ना, त्याच्यामुळे हा नाश्ता खूप सॉफ्ट होतो आणि मस्त चवीला पण खूप भारी लागतो. आता याला वाटेल त्या शेपमध्ये आपण कट करून घ्यायचं. आहे की नाही सुंदर मस्त अगदी पचायला हलका फुलका नाश्ता आणि पटकन तयार होतो, काहीही झंझट न करता. सकाळच्या काही गडबडीच्या वेळेस किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण हा उत्तम पर्याय आहे. आणि शिवाय आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर पचायला देखील तितकाच हलका. बघा किती मस्त झालाय, अगदी जाळीदार आणि छान लुसलुशीत असा नाश्ता झालाय तयार. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.